अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. पै स्थूल दृष्टी देखती माते, तेची न देखणे जाण निरुते, जैसे स्वप्नीचे नि अमृते अमरा नोहिजे. एरवी स्थूल दृष्टी मूढ माते जाणती कीर दृढ, परी ते जाणणेची जाणणे या आड रिगोनी ठाके. जैसा नक्षत्राची आभासा, साठी घातू झालया हंसा, माझी रत्नबुद्धीची आशा रिंगोनिया. सांगे मंगाया बुद्धी मृगजळ, ठाकोनी आलियाचे कवन फळ, काय सुरतरू म्हणोनी बाबुळ सेविली करी. हार निळयाचीच दुसरा, या बुद्धी हातू घातला विखारा, का रत्ने म्हणोनी गारा वेची जेवी. महाराज, आपला नववा अध्याय चालू आहे, राजविद्याराजगुह्ययोग. यामध्ये आपल्याला जो अवजानंते मा मुढा मानुषी तनुमाश्रितम हा जो श्लोक आहे, या श्लोकाच्या साठी माऊलींना हे विश्लेषण केलेलं आहे आणि त्यासाठी दृष्टांत दिलेले आहेत. मागच्या प्रवचनामध्ये आपण दृष्टांत बघितले होते की आपल्याला कावीळ झाली असेल तर समोरचं चांदणंसुद्धा पिवळं दिसतं. त्यामुळे माझ्या स्वरूपामध्ये तुमच्या बघण्याच्या दृष्टीमध्ये जर दोष असेल तर माझं स्वरूपसुद्धा दोषासहित दिसतं. तुम्हाला दोषरहित जर माझं स्वरूप बघायचं असेल, तुमची दृष्टी दोषरहित असली पाहिजे, हा सिद्धांत आहे. या सिद्धांतासाठी स्थूलदृष्टी तुमची जी आहे त्या स्थूलदृष्टीने ज्यावेळेला तुम्ही बघताय त्यावेळेला मी कसा दिसतो याबाबतचं सगळं विवेचन आलं आहे. आता स्थूलदृष्टी जो शब्द आहे या शब्दाची जर नीट व्याख्या केली, जर फोड केली तर तुम्हाला असं दिसेल, स्थूलदृष्टी या शब्दामध्ये स्थूल आणि दृष्टी दोन शब्द अंतर्भूत आहे. सामान्य माणसाच्या दृष्टीला स्थूलदृष्टी नावाचा प्रकार म्हटलेला आहे. जे तुम्ही जे बघताय, तुम्हाला जे चित्र दिसतंय, ज्या डोळ्यांच्या समोर जे विविध प्रसंग तुमच्या समोर घडतायत त्या सगळ्या गोष्टी याला स्थूल दृष्टी नावाचा प्रकार म्हटलेला आहे. ज्या ज्या पद्धतीमध्ये मानवाची रचना आणि मानवाचं जगणं या सगळ्या गोष्टी घडत असतात त्या सगळ्याला स्थूल दृष्टीची उपमा आहे. आता उदाहरणादाखल म्हणायचं असेल, तुम्हाला सांगायचं असेल तर तुम्ही समोर असलेली एक भगवंताची मूर्त ज्याप्रमाणे तुम्ही बघता त्याच्या आजूबाजूला असणारा जो परिसर आहे त्याच्या बाजूला असलेलं सुशोभित असलेली मेघडंबरी, असलेलं मंदिर, असलेल्या सगळ्या त्याच्या रचना, त्याचे देवळी, त्याच्यामध्ये असलेलं त्याचं शयन गाभारा, विविध अनेक देवांचे असलेले बाजूला फोटो किंवा त्याच्या असलेल्या मूर्त्या आणि मूळ मूर्त याच्या आजूबाजूचा असलेला परिसर आणि मूळ मूर्त याच्यामध्ये तुमच्या मनामध्ये द्वैत आहे, ती स्थूलदृष्टी आहे. तुमच्या मनामध्ये केवळ ती जी मूर्त आहे त्या मूर्तीपुरताच भगवंत तुम्हाला दिसतोय, त्याच्या आजूबाजूचं जे आहे तो भगवंत नाही, ते द्वैत तुमच्या डोळ्यांना दिसतंय, त्याला स्थूल दृष्टी म्हणतात. तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर मूर्तीकडे उभे राहून तुम्ही नमस्कार करता, मूर्तीकडे पाठमोरे उभं राहून कधीही नमस्कार करत नाहीत, कारण मागे देव नाही किंवा तुमच्या डाव्या हाताला देव नाही, तुमच्या उजव्या हाताला देव नाही, देव जो कोण आहे तो समोर आहे, त्या मूर्तीमध्ये त्याला तुम्ही नमस्कार करता. ही तुमची स्थूल दृष्टी आहे. तुम्हाला कसं बघायचं आहे भगवंताकडे, तुम्हाला भगवंताचं स्वरूप कसं बघायचं आहे याचं सगळं विवेचन या सगळ्या ओव्यांमध्ये आलेलं आहे. त्याबाबत ज्या वेळेला माऊलींनी काही दृष्टांत मांडले त्या दृष्टांताचं रूपक आपल्याला समजणार नाही, ते कशासाठी मांडले ते समजत नाही आणि एका गोष्टीला समजवण्यासाठी इतके दृष्टांत का म्हणून मूर्खासारखे प्रश्न विचारले जातात, कारण ते सुद्धा काही नीट समजत नाही. आता तुम्हाला जो सांगितलेला आहे की वेगवेगळे दृष्टांत, त्याचा वेगवेगळा विचार आणि त्याचे वेगवेगळे विचारांचे पापुद्रे, असा सगळा वेगवेगळा अभ्यास माऊलींनी केलेला आहे. कसा केला आहे तर दृष्टांताच्या मार्गाने तुम्हाला सिद्धांत पटवून द्यायचा प्रयत्न केला आहे, पण सिद्धांत हा एक सरळ पटलावर नसतो. जसं तुम्ही टीव्हीमध्ये चित्र बघता ते सरळ पटलावर असतं, पण ज्यावेळेला तुम्ही 3D चित्र बघता त्यावेळेला ते जिवंत तुमच्यासमोर दिसतं. ज्यांनी 3D बघितलं असेल त्यालाच मी काय म्हणतोय ते समजेल. 4K dimensional असेल त्यावेळेला तुम्ही आतमध्ये जाऊन प्रत्यक्ष त्याच्यामध्ये आहात अशी तुमची धारणा, अशी तुमची दृष्टी होते. माऊलींची जी दृष्टी आहे ती सरळ फ्लॅट टीव्हीसारखी नाही, ती 4K सारखी आहे. त्याच्यात तुम्ही जाऊन तुमच्या अवतीभोवती त्या गोष्टी घडतायत अशा पद्धतीची रचना मांडून तुम्हाला तो दृष्टांत समजावण्याचा आणि त्या दृष्टांतातून सिद्धांत तुम्हाला आकलन होईल अशा पद्धतीचा अभ्यास माऊलींनी मांडला आहे.
आता तुमच्यासमोर जे उदाहरण दिलेलं आहे माऊलींनी, पै स्थूल दृष्टी देखती माते तेची न देखणे जाण निरुती. तुला जसं अर्जुनाला सांगितलंय भगवंतानी, या स्थूल दृष्टीने जसं मला बघितलं जातं तसा मी नक्की नाही हे लक्षात ठेव. जैसे स्वप्नी चेनी अमृते अमर, स्वप्नामध्ये जर तुम्ही अमृत प्राशन केलं तर तुम्ही अमर होत नाहीत, त्याप्रमाणे या स्थूल दृष्टीने बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, सामान्य माणसाचा भगवंताकडे बघण्याचा जो दृष्टिकोन आहे, तुमच्यासमोर नाना विविध तऱ्हेची चित्र मी भगवंत आहे म्हणून निर्माण केलेली, या मूर्तीत भगवंत आहे म्हणून निर्माण केलेली ही सगळी चित्र स्वरूप, हे सगळं स्थूल दृष्टीचं लक्षण आहे. त्यानुसार जर तू बघितलंस तर त्यामुळे मला तू बघू शकत नाही. तेची न देखणे जाण निरुते, ते मला न बघण्यासारखं आहे, मी तुला तसा दिसणार नाही. स्वप्नामध्ये घेतलेलं अमृत तुला अमर करू शकत नाही, हा दृष्टांत आहे. एरवी स्थूल दृष्टी मूढ माते जाणती कीर दृढ, या स्थूल दृष्टीने जे मूढ म्हणजे मूर्ख, अज्ञानी, मला जाणतात असं ज्यांना वाटतं, माते जाणती कीर दृढ, मला ते जाणतात असं त्यांना वाटतं, परी ते जाणण्याची जाणणे या आड रिगोनी टाके. अप्रतिम ओवी आहे. जाणण्याची, प्रत्यक्ष मला जाणण्याचा, माझा अनुभव घेण्याचा जो मार्ग आहे, ज्याच्यातून मी अनुभवायला येतो तो मार्ग, त्या मार्गाला जाणणे या आड रिगोनी टाके. ही जी स्थूल दृष्टी आहे, हा बघण्याचा जो मार्ग आहे, हा ते जे बघण्याच्या मार्गामध्ये तुम्ही जाणार आहात तिथे हा खरा अडसर आहे. काय सांगण्याचा प्रयत्न आहे माऊलींचा, तुम्हाला एक उदाहरण देतो म्हणजे तुम्हाला समजेल. बघा, तुमचं एक सामाजिक स्थान समाजामध्ये असतं. तुम्ही सातत्याने बाजारामध्ये जात असता, तुम्ही सातत्याने खरेदीला जात असता, त्यामुळे तुमची तिथल्या दुकानदारांशी, तिथल्या लोकांशी, त्या समाजाशी, त्या बाजाराशी तुमची एक ओळख निर्माण झालेली असते. तुम्ही अमुक अमुक व्यक्ती आणि या बाजारातून तुम्ही जाताय, त्या दुकानांची तुम्हाला ओळख आहे, त्या बाजाराची तुम्हाला ओळख आहे, त्यामुळे तुम्हाला बऱ्याच गोष्टी त्या बाजाराच्या मध्ये असलेल्या भावानुसार कुठे कोणती गोष्टी चांगली मिळते किंवा कोणती वस्तू चांगली विकतं त्याच्याशी तुमचं अनुसंधान बांधलेलं आहे.
त्यानुसार तुमची ती दृष्टी आहे आणि तुमच्या दृष्टीनुसार तुम्ही अमुक गोष्टी या ठिकाणी चांगल्या मिळतात असं तुमचं मत तयार झालेलं आहे. कदाचित तुमचा मुलगा तिथे जाणार नाही, तुमचा मुलगा वेगळ्या ठिकाणी जाईल आणि त्या वस्तू विकत घेण्याचा प्रयत्न करेल किंवा विकत आणेलही. कदाचित त्या खराबही असतील, कदाचित त्या तुमच्यापेक्षा चांगल्याही असतील, परंतु तुमची जी धारणा आहे, तुमची जी बाजारातल्या दुकानदारांची धारणा आहे, त्या प्रतिमेला तो काट आहे, तो तुमच्या असलेल्या विचारांना एक छेद असल्यामुळे निसर्गतः तुम्ही त्या व्यक्तीला, तुमच्या मुलाला चिडून बोलणार आहात का तुला का कोणी सांगितलं अमुक ठिकाणी जायला, तुला कोणी सांगितलं तिथे जायला, मी काय सांगतोय त्या ठिकाणी तिथे जा. हा तुमचा दृष्टिकोन आहे. तुम्ही त्या मार्गाने तुमच्या मुलाला बघायला लावताय. अजून एक उदाहरण देतो. ज्या वेळेला घरामध्ये पूजा अर्चा केली जाते, जुने ज्यांच्या घरामध्ये टाक आहेत, देव आहेत, त्या देवांची एक पारंपरिकरित्या कायमस्वरूपी पूजा बांधली जाते. घरामध्ये रोज पूजा होते. त्यांना आंघोळ घालण्याची पद्धत, त्या देवांना गंध लावण्याची पद्धत, त्यांना कुंकू हळद लावण्याची पद्धत, त्यांना फुलं वाहण्याची पद्धत, त्या देवांच्या ठरलेल्या जागा, ह्या सगळ्या गोष्टी परंपरेप्रमाणे जसा तो व्यक्ती करत असतो त्याप्रमाणे त्या पूजेचं त्यांनी अनुसंधान तयार केलेलं असतं. त्या ठिकाणीच तो देव ठेवतो, तसंच तो गंध लावतो, तशीच त्याला फुलं वाहतो. कधीतरी ज्यावेळेला दुसरा कोणीतरी ती पूजा करतो त्यावेळेला साहजिकता त्या देवांची कधीकधी जागाही बदलली जाते, फुलं चूक वेगळ्या पद्धतीने वाहिली जातात, गंध कदाचित वेगळ्या पद्धतीने वाहिलं जातं. हे सगळं झाल्यानंतर जी व्यक्ती सातत्याने ती पूजा करते ती व्यक्ती त्याच्यावरती प्रश्नचिन्ह निर्माण करते किंवा ओरडते, ते असं ठेवायचं नाही, ती असंच ठेवलं पाहिजे. वास्तविक पाहता त्या सगळ्या गोष्टींमध्येच केवळ भगवंत आहे, तो तिथे ठेवल्यानंतरच भगवंत आहे. तशी फुलं वाहिली म्हणजेच पूजा झाली. या सगळ्या गोष्टी स्थूल दृष्टी आहेत, स्थूल दृष्टीने बघितलेल्या आहेत. वास्तविक पाहता त्या देवाऱ्यामध्ये तुम्ही कुठेही देव ठेवले तरी ते टाक आहेत, त्याच्यात भगवंत आहे असं तुम्ही मानत असाल तर ते मान्य, तुम्हाला भगवंताच्या टाकामध्ये भगवंत आहे, मग तो कुठेही ठेवलेला असला तरी काय. गंध पायाला लावलं, डोक्याला लावलं किंवा संपूर्ण फोटो लावलं त्यांनी काही फरक पडत नाही. फूल वरती डोक्यावर वा पायावर वा त्याला काही फरक नाही. पण तुमची जी स्थूलदृष्टी आहे त्याप्रमाणेच ते घडलं पाहिजे, हा तुमचा अट्टाहास आहे. तुम्ही भगवंत त्या स्वरूपामध्येच बघण्यासाठी कटिबद्ध आहात.
त्याच्यापेक्षा वेगळ्या पद्धतीमध्ये तुम्हाला भगवंत बघायचा नाही आहे. बघा मी काय विचार सांगतोय तुम्हाला. त्याप्रमाणे मला जर अनुभवायचा असेल, मला जर प्रत्यक्ष भगवंत म्हणतात जर बघायचं असेल, माझा अनुभव तुम्हाला जर घ्यायचा असेल, तर तुमची ही जी स्थूलदृष्टी, हा जो मार्ग आहे, या मार्गाचंच तुम्हाला अडसर आहे. हा मार्गच तुम्हाला मार्गात आडवा येतोय. तुम्हाला जायचंय समोर, पण एक रस्ता आडवा गेलाय, चौक आहे आणि सिग्नल आहे, तो तुम्हाला डायव्हर्ट करतोय उजवीकडे जायला, डावीकडे जायला, तो सरळ तुम्हाला जाऊ देत नाहीये. समोर सिग्नल आहे. सिग्नल कसला आहे तर तो स्थूल दृष्टीचा सिग्नल आहे. तो तुम्हाला पलीकडे जाऊ देत नाही. भगवंताचं स्वरूप जाणण्यासाठी जे जायचंय तो जो मार्ग आहे तो माऊलींनी सांगितला आहे. त्या मार्गाकडे तुम्हाला साधारणपणे आजच्या जगामध्ये जे जे काही पंथ स्वरूपामध्ये निर्माण झालेल्या गोष्टी आहेत, देवपूजेची जेवढी मंदिरांपासून निर्माण झालेल्या ज्या काही रचना आहेत, या सगळ्या रचना अशा पद्धतीमध्ये गेल्यावरच भगवंत प्राप्त होतो. असं गेला तर ते चुकीचं आहे. या सगळ्या गोष्टींना छेद देऊन माऊलींनी तुम्हाला उदाहरण देऊन सांगितलंय, तुमची दृष्टी, तुमचं बघण्याचा दृष्टिकोन हाच तुमच्या मला जाणण्याच्या आड येतो. हा एक खूप मोठा विचार आहे. तो सहजासहजी तुम्हाला आकलन होणार नाही. गीतेमध्ये श्लोक लिहिलेला आहे तो अत्यंत प्लेन आहे, सपाट आहे, त्याला ते कंगोरे नाहीत. ते समजावण्याचं, त्या श्लोकातला सिद्धांत उलगडण्याचं काम केवळ माऊलींना आहे. त्यांची ती प्रगल्भ बुद्धिमत्ता आहे आणि त्या प्रगल्भ बुद्धिमत्तेमुळे तुम्हाला हा पापुद्रा आज समजतोय की माझी दृष्टी, या दृष्टीच्यामुळे मला भगवंत समजण्यात अडचण येते. यासाठी प्रथम दृष्टी बाजूला केली पाहिजे. ही बघण्याची दृष्टीच बाजूला केली पाहिजे की असा भगवंत आहे. हा नियम, हा बांध, हा पाठ, हा मार्ग हाच पहिले सोडला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला जो मार्ग सापडेल, जो ज्ञानेश्वरीमध्ये आहे, तो भगवंताला जाणण्याचा आहे. पुढचं उदाहरण माऊलींनी दिलंय. जैसा नक्षत्राची आभासा साठी घातू झाला तया हंसा, माझी रत्नबुद्धीची आशा रिगुणे. हंसाला रत्न हवंय. बघा, हंसाला काय हवंय? रत्न. असं म्हणतात की हंसाला मोती आवडतात, हंसाला रत्न आवडतात. असे मोती पाण्यात आहेत, आकाशात पडलेल्या चांदण्याचं रूप हे नितळ पाण्यामध्ये त्या पाण्याच्या तळाशी मोती चमकतायत. ते प्रतिबिंब चांदण्याचं नाही. अमावस्येला वरच्या चांदण्याचं प्रतिबिंब ज्यावेळेला नितळ पाण्यामध्ये पडले त्यावेळेला ते मोती दिसत आहेत. कोणाला? हंसाला. हंसाची जी दृष्टी आहे ती स्थूल दृष्टी आहे, त्याला त्याचा भास आहे की हे मोती आहेत, हे पाण्यामध्ये जे दिसतायत ना हे मोती आहेत. ते खरं मोती आहेत का नाही, ते आकाशात असलेल्या नक्षत्रांच्या चांदण्यांचा तो प्रतिमा, तो आभास आहे. पण त्या प्रतिमेला, त्या आभासाला हा हंस भुललाय आणि हे मोती मिळवण्यासाठी हंसाने त्या पाण्यात सूर मारलाय आणि स्वतःचा घात करून घेतलाय. चिखलात तो रुतलाय, कारण ते मोती नाही, त्याच्यात चिखल आहे. का रुतला तो हंस चिखलात? चिखलात रुतण्याचं कारण त्याची स्थूल दृष्टी, जो त्या पाण्यात पडलेल्या नक्षत्राच्या चांदण्याला मोती समजला. बघा, तुमच्या समोर अनेक, मी कोणावर टीका करत नाही, मला कोणाच्याही भक्तीबद्दल, श्रद्धेबद्दल मला प्रश्नचिन्ह निर्माण करायचं नाही. अनेक महापुरुष आहेत, अनेक महापुरुषांचे फोटो लावले जातात, त्यांच्या नावाने भक्ती केली जाते. मला कोणाच्याच भावनेला दुखवायचं नाही, कोणाच्याच भावनेला छेद द्यायचा नाही. परंतु जेवढे काही तुम्हाला फोटोमध्ये, चित्रामध्ये दिसणारे जे काही महान व्यक्तिमत्व म्हणून तुमच्या समोर आहे, ज्याला तुम्ही आदरयुक्त प्रणाम करता, ज्याला तुम्ही भगवंत स्वरूप मानता, त्या तुमच्या मानण्याच्या प्रक्रियेला ही ओवी छेद देते. तुम्ही ज्यावेळेला एखाद्याला भगवंत मानता, ते मानणं भगवंताचा अनुभव घेण्याच्या आड येतं, कारण तुमची बुद्धी त्या फोटोमध्ये असलेल्या प्रतिमेपर्यंत जाऊन थांबते. त्याच्या पलीकडचा भगवंत अनुभवण्यासाठी तुमची बुद्धी प्रयत्न करीत नाही. लक्षात घ्या, बुद्धीला भगवंत शोधण्याची जिज्ञासा निश्चित आहे, पण एका प्रतिमेसमोर तुम्ही जाऊन तुमची बुद्धी थांबणं याला स्थूल दृष्टीची उपमा माऊलींनी दिली. हा शब्द खूप सुंदर आहे, अप्रतिम शब्दरचना आहे. हंसाचं उदाहरण आहे, ती रत्न दिसत आहेत आणि त्याच्यात तो अडकून पडलाय चिखलात, ती रत्न नाही, ती प्रतिमा आहे. तसंच भगवंत नामक स्वरूपाची जी कल्पना आहे त्याची तुमच्या समोर त्यावेळेला त्या महापुरुषाच्या रूपाने आजच्या तारखेला समोर फक्त प्रतिमा आहे. त्या प्रतिमेला तुम्ही नमन करताय, ही तुमची श्रद्धा आहे, ही तुमची भावना आहे. पण ज्या वेळेला तुम्ही त्या श्रद्धेच्या भावनेच्या अवडंबरामध्ये अडकता त्यावेळेला तुमची ही स्थूल दृष्टी तुमच्या भगवंताला जाणण्याच्या आड येते. तुम्ही भगवंत जाणण्याचं स्वतःचं मार्गाचं मार्गक्रमण टाकून देता, हा त्यातला खरा भाव आहे. खरा भगवंत जर तुम्हाला पाहिजे असेल, शोधायचा असेल तर त्याचा जो मार्ग आहे तो वेगळा आहे. तो वेगळा मार्ग तुम्हाला अनुभवण्यासाठी माऊलींनी हा केलेला वेगवेगळ्या विषयांचा अभ्यास आहे. पण विस्तृत स्वरूपामध्ये ही ओवी उलगडली जात नाही, उलगडता येत नाही. याच्यामुळे अडचण अशी होते की जे तुम्हाला दाखवलं जातं, जे चित्र समोर मांडलं जातं, त्या चित्राला तुम्ही भगवंत म्हणून नमस्कार करता. आता पुन्हा प्रश्न येईल तुमचा का त्याला भगवंत मानायचं नाही का? तुम्ही एखाद्या सत्पुरुषाला भगवंत मानण्याच्या आड आहात का? पुन्हा एकदा सांगतो, तुमच्या असलेल्या भक्तीला, तुमच्या असलेल्या श्रद्धेला, तुमच्या असलेल्या विचारांना, तुमच्या असलेल्या देवाच्या पूजेच्या मार्गाला माझा कुठलाही आक्षेप नाही, माऊलींचाही नाही. माऊली म्हणतात ज्याचं अवडंबर माजवून ज्या वेळेला त्या प्रतिमेला देवस्वरूप आणलं जातं त्यानंतर तुमची बुद्धी भगवंत जाणण्यासाठीची बुद्धी पाहिजे, जी जिज्ञासा पाहिजे, जो अभ्यास पाहिजे, जे कष्ट पाहिजेत ते सगळे थांबतात. कोणत्याही सत्पुरुषाला नमस्कार करणं याच्याबाबत आम्हाला कोणताही आक्षेप नाही, परंतु त्या ठिकाणी त्या प्रतिमेलाच सर्वस्व मानून याच्या पलीकडे काहीच नाही असं मानून थांबणारा तत्वज्ञानी, विद्वान, भक्तिमय पुरुष भगवंताचं खरं स्वरूप ओळखण्याच्या ही स्थूलदृष्टी आड येते. तो प्रत्यक्ष भगवंताचा अनुभव जो त्याला हवा आहे तो कधीही मिळणार नाही. त्यासाठी माऊलींनी उदाहरणं दिली आहेत. हंसासारखं तुम्ही प्रतिमेच्या आहारी जाऊ नका. तुमच्या मनात असलेला विचार, तुमच्या मनात असलेली प्रतिमा, तुमच्या मनात असलेले एखाद्या गोष्टीचं स्वरूप म्हणजे ते तेच आहे असं धरून भगवंत समजू नका. पुन्हा पुढचं उदाहरण दिलंय, सांगे मंगाया बुद्धी मृगजळ, ठाकोनी आलियाचे कवन फळ. ही गंगा आहे, समोर वाहते ती गंगा आहे, भयानक मोठा गंगा सागर आहे, असं मृगजळाचं स्वरूप आहे. पण तिथेच गेल्यानंतर तिथे काहीच नाही आहे. इथून गंगा दिसते, इथून प्रत्यक्ष नितळ पाण्याचा लाट गंगा सागर दिसतोय, पण ते मृगजळ आहे. सुरतुरव म्हणून बाबुळ सेविली करी. प्रत्यक्ष सुरतरू, सुरतरू म्हणजे आपल्याकडे असलेल्या हिमालयामध्ये जे सुरुचीचं झाड आहे, त्या सुरुचीच्या झाडाला जमिनीपासून पालवी आहे. बघितलं असेल तर फार सुंदर सुरुचीचं झाड असतं, हिमालयातली ती झाडं आहेत. त्याला मिठी मारावी, ते सुरूचं झाड आहे, त्या सुरुचीच्या झाडाला मिठी मारावी ही निसर्गाची किमया आहे. पण ते सुरुचीचं झाड आहे म्हणून जर तुम्ही बाभळीला जर मिठी मारलीत, बाभळीला सुरुचीचं झाड समजून मिठी मारली तर संपूर्ण अंगाला काटे टोचणार आहेत, काट्यांचा अफाट दाह आहे. तुम्हाला सुरुचीच्याच झाडाला मिठी मारायची आहे, बाबळीच्या नाही. दोन झाडातला फरक माऊलींनी दृष्टांत देताना सांगितला आहे. तुम्हाला भगवंताला मिठी मारायची, भगवंताच्या भक्तीला मिठी मारायची. या भोंदू जे काही धर्म, पंथ, मार्ग, प्रतिमा निर्माण झालेल्या आहेत, त्या भोंदू धर्माला, प्रतिमेला, पंथाला आणि त्या सत्पुरुषाच्या ढोंगी प्रतिमेला यांना तुम्ही भुलून त्यांना मिठी मारणं हे त्या बाभळीला मिठी मारण्यासारखे. भगवंताला मिठी मारायचं असेल तर तुम्हाला माऊलींच्या मार्गाने त्याला जाणण्याचा जो विचार आहे तो आत्मसात करावा लागेल. त्या झाडाचं जोपर्यंत ज्ञान नाही की सुरुचीचं आहे की बाभळीचं आहे, तोपर्यंत तुमची मारलेली मिठी ही मूर्खपणाची आहे.
काय विचार आहे बघा माऊलींचा. भगवंत जाणण्याचा मार्ग स्थूलदृष्टीमुळे आडवा आहे, तो मार्ग नाही. मार्ग सापडला तर दोन गोष्टींमधला फरक, ते झाड सुरुचीचं आहे का बाबळीचं आहे, हा फरक जाणण्याची बुद्धी परत भगवंताच्या या मार्गात आली पाहिजे. आणि ती खरंच प्रतिमा आहे का खरंच मोती आहेत, याचा असलेला दोन गोष्टींचा अन्वयार्थ शोध हा बुद्धीला घेता आला पाहिजे. किती अपरिमित बुद्धीचा विचार याच्यामध्ये मांडलाय आणि या विचारांनी माऊलींनी हा विषय सोडवण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणून म्हटलं, प्रत्येक दृष्टांत, प्रत्येक गोष्ट ही एका वेगळ्या विषयासाठी कल्पित आहे. पहिला मार्ग म्हणून दिलेला तुम्हाला स्थूलदृष्टीचा विषय, तुमच्या डोळ्याचं दिलेलं उदाहरण, कावेळीचं उदाहरण, दृष्टिनिकोप पाहिजे. दृष्टिनिकोप झाली की दुसरी बघण्यातला फरक, ते नक्षत्राचं चांदणे का मोती आहेत, बघण्यातला फरक, आपण बघतोय कुठे ती जागा बघितल्यानंतर दोन प्रतिमेतला फरक, ते झाड सुरुचीचं आहे का बाबळीचं आहे, याचं स्पर्शज्ञान, असं एक एक टप्प्यावर जाऊन मग भगवंत सापडणारे तो मार्ग माऊली समजावून सांगतायत. आजच्या प्रवचनाची वेळेची मर्यादा पळून आजचं प्रवचन इथेच थांबूया. फार सुंदर प्रवचन आहे, फार सुंदर विषय आहे. पुढच्या प्रवचनात आपण नक्की भेटू. तोपर्यंत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.